नमस्कार, ABN News Live मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live.
Jamner तालुका राजनी गावातील आकाश पाटील याने वारंवार मिळत असलेल्या धमकीला कंटाळून केली आत्महत्या. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राजनी गावातील आकाश संजय पाटील या तरुणाला वारंवार राजू आजमिरे व इतर चार व्यक्तींकडून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याने आकाश पाटील याने आत्महत्याचे कारण एका पत्रात आरोपींच्या नावासह नमूद करून आपली जीवनयात्रा संपवल्याचे समोर आले. त्यामुळे नातेवाईकांनी संताप व्यक्त करीत जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. तेव्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश जाधव यांनी शिताफीने चार आरोपींना अटक करून मुख्य आरोपी राजू आजमिरे याला लवकर अटक करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी आकाश पाटील याचा मृतदेह ताब्यात घेऊन अतिशय शोकाकुल वातावरणात अंत्यविधी करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश जाधव व त्याचे सहकारी करीत आहे.
काल चालू आहे. किती आरोपी अटके झाले, कोणते गुन्हे दाखल झाले?
चा एकूण चार आरोपी अटक केलेले आहेत.
हं.
आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणे, शिवीगाळ दमदाटी करणे आणि कॉमन इंटेन्शन, ज्याप्रमाणे आम्ही कलम भारतीय न्यायसंहिताप्रमाणे.
हं. आरोपींचे नाव माहिती सर?
आरोपीचे नाव सावळे आणि एक चाटे आहे, तीन सावळे आहेत आणि एक चाटे लेडीज आहे धनगर.
हं. हं, हं.
नाव टोटल बघावं लागेल.
तर आता सध्या किती आरोपी आप- ताब्यात आहे?
मुख्य
चा चार आरोपी अटक केलेले आहेत, एक आरोपी फरार आहे, त्याला पण लवकरात लवकर अटक.
आरो जो आरोपी फरार त्याचं नाव काय सर?
राजू विठ्ठल अजमिरे.
अजमेरे. याविषयी अशी चर्चा आहे सर की त्यांच्या भाजपाचे कार्यकर्ते आहे, त्यामुळे त्यांच्यावर तुमच्यावर दबाव आहे.
नाही, आमच्यावर आमच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव नाही आहे. आम्ही आमचं कायदेशीर काम करत आहोत.